आपल्यापैकी बऱ्याच लोकांचा असा समज असतो की अभिमान असा मनामध्ये येत राहतो आणि त्या अभिमानाच्या परिभाषेमध्ये आपण वागत असतो. तो अभिमान कसा घालवावा याच्याबद्दल मात्र आपल्याला जाणीवसुद्धा होत नाही. परंतु तो अभिमान मात्र आपली सर्व शांतीच हिरावून घेतो, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये डोकं वर काढण्याची त्याला सवय असते. हा अभिमान आपल्याला शांत बसू देत नाही. प्रत्येक ठिकाणी आपलाच मीपणा दाखवतो आणि आपलीच मान कशी वर राहील याबद्दल पुढे असतो. ज्या ज्या क्षणाला हा अभिमान मनामध्ये येतो त्या त्या क्षणाला एक गोष्ट तेवढीच लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे अशी की हा अभिमान समोरच्याला कमी देखील लेखायला चालू करतो. त्यामुळं आपण समोरच्याला कमी लेखणं चालू करतो. पण ही गोष्ट आयुष्यामध्ये किंवा ह्या संसारामध्ये वावरताना योग्य नाही, कारण अभिमान माणसाला समाधान, सुख, शांती मिळू देत नाही. आपली आपली रीत आणि पद्धत ओळखून जर आपण राहिलो तर मात्र आपल्याला सुख, समाधान, शांती मिळू शकते. संत हे यातीच द्योतक असतात. ते सर्वांना समोर घेऊन आणि चांगलं घेऊन चालत असतात. कठोरासोबत कठोर असतात आणि चांगल्यासोबत चांगले देखील राहतात. संत तुकाराम महाराजांनी अभिमान कशा प्रकारे घालवला पाहिजे आणि त्या अभिमानाचे काय वाईट परिणाम होतात याबद्दल त्यांच्या अभंगामध्ये सांगितलं आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, अभिमानाची स्वामिनी शांती महत्त्व येते सकळ, कळोनीही न कळे वर्म तरी श्रम पावती. सर्व सत्ता धरिता धीर वीर्या वीर आगळा, तुका म्हणे तिखट तिखे मृद सखे आवडी. म्हणजे काय की अभिमानाची स्वामिनी ही शांती आहे. म्हणजे अभिमान जर घालवायचा असेल तर त्यासाठी शांतीनं राहणं आणि आपण सर्वांचं ऐकून घेऊन आपलं प्रत्येक वेळेस पुढे न गोष्ट सांगणं हे महत्त्वाचं आहे. जर ही शांतीचं समाधान आपल्याला कळालं आणि हा अभिमान जर आपल्याला घालवता आला तर याच्यासारखी महत्त्वाची गोष्ट दुसरी कोणतीच नाही. आणि ह्या शांततेच्या समाधानतेच्या गोष्टीमुळं सर्वच गोष्टीला महत्त्व प्राप्त होत असतं. कारण अभिमान हा प्रत्येक गोष्टीला महत्त्व येऊ न देता पुढे पुढे ढकलत असतो आणि मग दुःखाचं कारण तो अभिमान बनत असतो. कळोनीही न कळे वर्म तरी श्रम पावती. म्हणजेच काय तर ह्या सर्व गोष्टींचं माहिती देखील सर्व लोकांना असते, ह्या गोष्टींची त्यांना जाणीव होत असते, परंतु तरी देखील ते तसं वागत नाहीत. म्हणून काय होतं की मग त्यांना त्रास, कष्ट हे सहन करावे लागतात. कारण ह्या गोष्टींची महत्त्व माहिती त्यांना, पण ते त्यांना लक्षात येत नाही. म्हणजे कळतंय पण वळत नाही, अशी परिस्थिती लोकांची होत असते आणि मग त्यांना कष्टाला, दुःखाला सामोरं जावं लागतं.
सर्व सत्ता धरिता धीर वीर्या वीर आगळा. जेव्हा आपण प्रपंचामध्ये किंवा अध्यात्मामध्ये असतो तेव्हा अध्यात्मामध्ये आपल्याला धीर धरता आला पाहिजे आणि ज्याला हा अध्यात्मामध्ये धीर धरता येतो, कोणत्याही गोष्टीसाठी उतावीळपणा न धरता ती गोष्ट व्यवस्थित आत्मसात करण्यासाठी श्रम घ्यावे लागतात. ही जर गोष्ट आपल्या पचनी पडली, आपल्या चित्ती उतरली, अंगाला आपल्या जर सवय पडली, तर तो जो वीर असेल तो महावीर म्हटला जातो. सर्व गोष्टींमध्ये तो स्वश्रेष्ठ ठरत असतो, कारण त्याच्यामध्ये धीर धरण्याची क्षमता आहे आणि धीर धरल्यानंतर अनेक प्रश्न देखील सुटतात. आपण देखील बऱ्याच वेळेस अडचणी काही आल्या तर उतावीळ होतो, कासावीस होतो, पण थोडं शांत समाधानतेनं विचार केला, धीर धरला, थोडासा वेळ जाऊ देऊन त्याच्यावर योग्य विचार जर केला तर निश्चितपणे त्या संकटातून किंवा त्या आलेल्या अडचणीमधून आपल्याला व्यवस्थित मार्ग काढता येतो आणि आपण सुखरूपपणे त्या अडचणीतून बाहेर देखील पडू शकतो. तुका म्हणे तिखट तिखे मृद सखे आवडी. संत तुकाराम महाराज शेवटी काय सांगतात की हे संत कशा प्रकारे असतात की जे लोक संतांसोबत कठोरतेने वागतात, निष्ठुरतेने वागतात किंवा तिखटपणाने वागतात त्यांच्यासोबत ते तिखटपणाने देखील वागतील, परंतु जे त्यांच्यासोबत चांगल्या प्रक-, प्रकारे वागतात, गोडीनं राहतात, त्यांच्यासोबत ते अगदी मऊ, गोड आणि चांगले असे वागतात आणि म्हणूनच मला ते सखे म्हणून आवडतात. अशा प्रकारे आपण जर आपल्या मनातली अभिमानाची गोष्ट योग्य वेळीच काढून टाकली आणि शांत समाधानाची कास धरून धीर धरण्याचा जर आयुष्यामध्ये प्रयत्न केला तर आपल्याला देखील आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांती निश्चितपणे मिळू शकते. जय जय रामकृष्ण हरी.